थोडासा प्रॉब्लेम आहे, त्यामुळे थोडासा लाईव्हला नाही का त्रास होतोय. पण आत्ता बघा, हा जो डोंगर दिसतोय सगळा उघडा, त्या डोंगरावर नक्कीच थोड्या वेळाने आपल्याला गर्दी दिसणार आहे. तर उद्या आपल्याला तिथं काय बघायला पण जागा नाही दिसणार. तर आपण आता बघूया कोणकोणते नंदी आल्यात मैदानात. आता सध्या तरी सगळे छत्रपती संभाजीनगरचे टॉपचे हत्यार आल्यात. जालना, नाशिक तिकडून सगळे नंदी आलेले आहेत. बघू आपण आता कोणकोणचे नंदी आलेत. तर चला चला बघू आपण पहिला इथं कोणचा नंदी आहे. मग पुढे चिमणे आलाय, राजा सम्राट, हे पण सगळे नंदी आलेत. छत्रपती संभाजीनगरवरून जेवढे टॉपचे नंदी आहेत ते सगळे इथं आलेत. तर चला बघू आपण.
नमस्कार मित्रांनो, आपण आलेलो आता पेडगावच्या मैदानामध्ये आणि
हो, येतील का नाही?
मैदानामध्ये आणि
चला बघू आपण कोणकोणचे नंदी आलेत. हो, येतील का नाही?
मैदानामध्ये.
हो काय सॉरी, नाशिककरांचा रुबाब आहे बघा. कोणावर पाळणार आहे? नाशिक मुंबईकरांचा जंगली. बघा चला अजून बघू कुठले कुठले नंदी आलेत. बकासूर नाही आला अजून. बकासूरचा उद्या गट पण लेट निघलाय, त्यामुळे बहुतेक तो लेटच येईल. इथं बघू चला आपण कोणकोणचे अजून टॉपचे नंदी आलेत. जेवण चाललेलं दिसतंय कार्यकर्त्यांचं जेवण चाललं. दा काय नाव याचं? काय नाव आहे?
शंकर.
शंकर. आणि तो
तो पाखरे.
कुठला आहे? कुठून आलाय तुम्ही?
आम्ही नाशिक इगतपुरी.
नाशिक इगतपुरीवरून आले बघा, एवढं लांबून आलेत. शंकर आणि
पाखरे.
शंकर आणि पाखरे किती गटात पळणार आहे?
हा माळशिरसचा आहे.
माळशेजचा 16व्या गटात. किती तास आहे? एक नंबर असा. पब्लिक नाही आहे, चला पब्लिकचं बिताड पब्लिक बघू आता उद्या. चला उद्या भेटू आपण. अजून बघू कोण कोण कोणचे नंदी आलेत. आता हळूहळू नंदी यायला सुरुवात झालेली आहे. इथं नंदी चालवायला पण नाही जात खाली, कारण का पाणी येईल. पाणी असल्यामुळं सगळे पाणी बिणी गोठा बिठा आहे. पाणी बिणी पिऊन आपले निवांत नाही का चाललाय सगळ्यांचा कार्यक्रम. आणि आज मैदान आदल्या दिवशीच एवढी गर्दी आहे. आज किंग राजा सम्राट ही सगळी नंदी आलेले आहेत. तर चला बघू आपण इथं कोण आहे. काशीन बाय काय नाव आहे? लक्षा. कुठला आहे लक्षा? बुलढाण्याचा. आणि अजून कोण कोणते नंदी आणलेत? हा तस्कर. अजून
दोनच बैल अजून येणार आहे बैल काशीबागी.
काशीन काशी बागे. हा काशीन बागे बघा, टॉपची नंदी आहे सध्या मार्केटमध्ये. सीझन गाजवतात. अजून काय आली नाहीत का?
निघाली ते येते.
निघाल्यात काय?
हा,
ओपन मध्येच पाळणार ना? आणि हे ओपन मध्येच ना सगळे?
आपण ओपन. हो.
काशीन बागे किती वेळात पाळणार आहे?
काशीबागी 89 आहे ना?
89. छकडा काय नवीन आहे?
हो, काशी आमच्या काशीबागी छकडी तुटली होती, मग इकडे रिपेअर नाही होत, त्यामुळे नवीन नवीनच आणली.
हा, नवीन आणली. खर्च करताय म्हणायचं.
हो,
कुठून आणले छकडे? पण लय देखणी दिसते.
हे छकडी आमच्याकडनंच आणली.
तुमचे स्वतः तुम्ही करता?
नाही नाही, आमच्याकडे इरफान सांडू मिस्त्री म्हणून फेमस.
हा, सांडू मिस्त्री त्यांच्याकडे.
हा हा, इरफानकडे, त्यांचा मुलगा.
काय पाण्या बिण्या नेतात का बैल? का चालायला नेलेली आहेत?
बैल जरा चालवायला नेलाय.
कसं इकडचं मोकळं वाटतंय ना सगळं?
हो, मोकळं वाटतंय, पण जरा थंडी जास्त आहे.
थंडी जास्त आहे, गार वाटतंय ना.
हा, गार वाटतंय.
यांना काय गरमी आता?
आता गरमी म्हणजे हे त्यांच्यासाठीच बनवलं ना.
त्यासाठीच बनवलं, त्यांच्यासाठीच.
हो हो, म्हणजे आमचे बैल शक्यतो गरमीतच राहतात.
गरमीतच राहतात. चला, शुभेच्छा तुम्हाला उद्यासाठी. चला मित्रांनो, आता खाली बघा सगळे बैल पाण्या वगैरे नेतात, चालायला नेतात, कारण एक दिवस अजून आहे ना शिल्लक, त्यामुळे काय सगळ्यांना इकडे तिकडे फिरायला टाइम भेटलाय. तर आज जास्त करून छत्रपती संभाजीनगर, परत जालना, नाशिक ह्या साईडवर नंदी आलेले आहेत. तर चला, अजून काय बाकीचे नंदी नाही आले. तिकडे चिमण्या, राजा, सम्राट सगळे आलेत. चला, इथं निवांत कार्यक्रम. हो, काय नाही यांची बुंगा आणि कृष्णा सोबत पळणार आहेत काय ओपनला? आदतला. मग एक दिवस लवकरच आला, 2 दिवस. हा ओपनला आहे का? आणि कृष्णा आदतला. काय कुणावर पळणार आहेत? बुंगा आणि पुण्यातलाच आहे का?
भुजा वैले इथं पुण्यातला
आणि कृष्णा बरं हाच आहे का दुसऱ्या दिवशी?
बरोबर.
म्हणजे घरचाच साज पळवायचा. चला, शुभेच्छा तुम्हाला. One king. चला, अजून आपण पुढे बघू. आपशिंकरांचा चित्र आलाय. कॅप्टन आहे इथं. दादा, कॅप्टन कुठला आहे? नगरचा कॅप्टन. कॅप्टन सुद्धा मैदानात आलाय. कोणावर पळणार आहे?
फौजी बरोबर पाळणार आहे का? निवांत बसलाय आज लय. चला, आल्यापासून बसलाय का? चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो बघा, हे नदी इकडून चालवत बिलवत पळवत आणलेले आहेत, कारण का आता थोड्या वेळाने काय आता हळूहळू नंदी यायला लागलेत. अजून भरपूर नंदी आलेत आणि त्यामध्ये पुढला जो दिसतोय त्यात अख्खे 6 नंदी आलेत वेगवेगळे. तर बघूया कसे वेगवेगळे टॉपचे नंदी आलेत. चला आपण पुढे जाऊन बघूया. आपण छत्रपती संभाजीनगरचा चिमण्या राजा सम्राट ही जोडी आले आणि आपण त्यांच्याबरोबर थोडस बोलूया जाऊन. तर चला बघूयात कोण कोण आले आणि एक मुलाखत पण टाकू आपण. सम्राट बरोबर एक नंदी पाळा घरचं वासरू आणले त्यांनी पाळायला. छोटा राजा सेम त्याच्यासारखंच दिसत. चला बघू आपण. आज किंग राजा सम्राट. चला मारू दे तिकडे, बंद करू.